बस. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवस व्लॉग आले नाही आहेत, तर आज आहे माझा दिवस 41वा. कंटिन्यू डेली व्लॉगिंग ना बोलू शकत, पण आज एक कॉन्टेंट भेटला म्हणून, कारण 3 दिवस काही कॉन्टेंट नव्हता माझ्याकडे बनवायला आणि थोडं लो पण फील करत होतो की काही होत नाही आहे. पण जेव्हा मी घरी होतो तेव्हा माझी मम्मी बोलली की काहीतरी कॉन्टेंट बनवायचा, कारण सुरुवात केलीस तर बंद नको करू. आणि माझे घरातले माझ्या व्हिडिओची आतुरतेने वाट बघत असतात. तर हां, ते एक आहे रिझन. आणि आता आम्ही चाललो आहे माझ्या काकाला फोन घ्यायला, म्हणजे माझ्या शेजारीच राहतात, आमचे रिलेटिव्ह आहेत. तर आम्ही सगळे एकत्र चाललो आहे फोन घ्यायला. आणि म्हणजे ते आता जे ॲक्टिवावर काका बसले आहेत ते माझे काका आहेत, ते त्यांना फोन घ्यायला चाललो आहे. आणि हात पूर्ण भरलेला आहे माझ्या राख्यांनी, काल रक्षाबंधन जोरात झाले आणि खर्च पण तेवढाच. तर हां, तर आता चाललो आहे अंकलला फोन बघायला, म्हणजे घ्यायला चाललो आहे. आणि वेदांगला वाटतं 16 Pro Maxची प्राईज काढायची आहे, तर ती त्याची प्राईज पण काढायची. आणि त्यानंतर काही दिवसांनी तो पण त्याच्या वाढदिवसाला घेईल तो फोन. डायरेक्ट क्रोमा शोरूमला भेटतो तुम्हाला. आणि बघू आता काय कसं काय डिसाईड होतो. आम्ही तर डिसाईड केलं मोटोरोला फ्युजन, सॉरी फ्युजन नाही, Edge 60 stylus. तर बघू आता काय डिसाईड होतं. तिकडे गेल्यानंतर चेंज पण होऊ शकतं, मग की कुठला दुसरा फोन आवडला तर तो घेऊ. तर डायरेक्ट तुम्हाला शोरूमला भेटतो. बाय. पुढं आलो, वाटलेलंच मला.
माईक का नाही लावत तुझा?
माईक आतमध्ये कनेक्ट करावा लागतो, मग बॅटरी पण लावायला लागते. असं आहे. पार्किंग फुल.
माईक काय बोलतो?
माईक आहे ना, मग बॅटरी पूर्ण लावावी लागते.
बॅटरी का खातो बॅटरी?
नाही रे, तसं नाही, तुला सांगतो कसं करावं लागतं.
काय?
का विवो तो आवडला
स्टायलस.
16 Pro Max ना?
तुम्हाला? कर्वचा वाला, curve स्क्रीनचा आवडला विवो.
स्टायलस हा 16 Pro Max घेऊ ना.
आई घे, मी काय बोलू,
पहिला तुम्ही मोटोरोला तो घेऊन बघा स्टायलस वाला, आणि नंतर मग नाही तो पसंत पडला तर मग विवोचा मग बघा.
मी बोलणार होतो तू स्टोरेज जर तू 1,34,000 भरतोय, 16 प्रो आणि pro
Vivo Y
तुम्हाला आता माहिती तर पडला तर तुम्हाला जो पाहिजे तो घ्या.
मॅक्समध्ये जास्त फरक नाही,
400 Pro.
साईजमध्ये फरक नाही. त्यापेक्षा तू 16 प्रो घेऊन त्याच्यामध्ये स्टोरेज अपडेट कर, मी ते बोलणार होतो. 256 घेतो ना, 512 घे, मग तुला व्हिडिओसाठी स्पेस जास्त भेटेल.
हा. ठीक आहे, ठीक.
कॉपीराईट आहे ना, कॉपीराईट आहे.
बस आहे बस.
अरे बारी सिम
माझ्यासोबत स्कॅम झालाय
काय झालं काय
की मला इथे सांगितलं फक्त अंकलला फोन घ्यायचा आणि इथे प्रोमॅक्स घेतोय.
तुला पण सरप्राईज दिलं.
तुला माहितीच नाही माझ्या प्रोमॅक्स घेणार आहे. मला माहिती नाही प्रोमॅक्स घेणार आहे.
नाही, तुला माहित त्याचं
नाही, मला वाटलं की घेणार आहे ते मला माहिती होतं, पण आज घेणार आहे ते नव्हतं माहिती.
आज नाही घेणार.
काय झालं माहिती का, नंतर घेणार होतो पण त्याला सुट्टी नाही आणि आम्ही चाललो पुण्याला, तर त्याच्यामुळे त्यावर आता सुट्टी गेली तर नंतर सुट्टी नाही भेटणार.
पुण्याला.
मग आज संडे आहे ना लास्ट, म्हणून म्हणा.
आणि आता कसं इंडिपेंडन्स वगैरेची पण हे चालू ऑफर
आणि त्या आम्हाला अंकलच्या एका मित्राने सांगितलं पण इंडिपेंडन्स डेची चांगली ऑफर असतात, त्यासाठी आम्ही म्हटलं चल मग तुला घ्यायचं त्या दिवसांमध्ये घ्यायचं आहे आपल्याला ऑफरच्या.
चालूच आहे का?
मग आजचाच दिवस बेस्ट होता. मग म्हटलं पप्पांना घेऊन तिथं दोन डबल कोण फेर मारणार एवढं लांब लांब किती बघितलं ना येता येता.
सो गाईज, ह्याला पण ना माहिती आहे आम्ही प्रोमॅक्स घ्यायला आलो आहे, 16 Pro Max.
आता का घुसतो.
सुयोगला आम्ही सरप्राईज दिलेलं आहे.
तर झाला लागलाय शॉक का आजच घेणार आहे म्हणून. त्याला माहिती होतं का आम्ही घेणार आहे, पण आज नाही घेणार ते माहिती नव्हतं. सो या
सुयोगचा पूर्ण हात हे झालेला आहे, पूर्ण
ठरतं शेक होतोय का?
भरलाय.
नाही हात भरलाय पूर्ण राख्यांनी.
भरलाय. अच्छा,
पूर्ण ना भरलाय, तरी अर्धे लोकांनी बांधली नाही.
हा गेलाच नशीब तो.
अर्धे जर जास्त इकडे बांधले असतील ना आनंद भारती आमच्या
व्यायामशाळेत 11 राख्या बांधल्या.
बाय.
बाई. पैसे किती पैसे दिले?
तलवार टाईप
तर आलोय आम्ही आता विजय सेल्सला.
आपण हे बघितलंय 200.
विजय सेल्सला आलोय. तर इथे पण मोटोरोला नाही आहे. ॲक्च्युली आम्हाला वाटलं की मोटोरोला असेल, इथे पण नाही. आता पप्पा बघतायत 16 Pro Max. काय विषय ते.
ती तो कॅमेरा बाजूला आहे, ते छत्री बाजूला कर रे. काय बडबडतोय ह्यालाच माहिती. त्या कॅमेरामध्ये आवाज पण नाही जाते, एवढा आस्ती बोलतोय.
32 झाली आयुष्य शपथ. ते मी खेचतो बाबा, गरीब माणूस आहे.
1 लाखाचा फोन वापरणार तू आणि गरीब बोलतोय.
तर इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला कळालं असेल की मला एक धक्का बसला आहे की वेदांत आजच 16 Pro Max घेणार आहे. तर आधी आम्ही क्रोमाला गेलो, क्रोमाला प्राईस चेक केली, त्यांनी आम्हाला प्रो मॅक्सची प्राईस म्हणजे 1,31,000 सांगितली.
20 कंटेनर म्हणजे
आणि आम्ही विजय सेल्सला गेलो तर ते 137,900 बोलले. आणि क्रोमाला 131 बोलले की क्रोमाला बोलले आम्हाला 132,700. त्यांच्या काय इंडिपेंडन्स डेची सेलची काय प्राईस होती, 4% ऑफ. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता तिकडे.
इथं पण एक रेती बंदरला जायला रोड पाहिजे होता माहिती आहे का?
बाकी आम्ही आमच्या म्हणजे काकाच्या ओळखीच्या दुकानात चाललो आहे, तर त्यांना आम्ही फोन वगैरे करून विचारलं की आम्हाला मोटोरोला 860 स्टायलस हवा आहे आणि आयफोन 16 Pro Max घ्यायचा आहे, कारण की उद्या काकांचा वाढदिवस पण आहे.
इथं पण रेती बंदरला जायला एक रोड आहे, माहिती आहे का कुठून? अरे पाईप आपला नाशिक हायवेला चढतो ना आपण, नाशिक हायवेवरनं पण राईटला जायला खारीगावला रस्ता आहे रेती बंदरला, पण तो रस्ता मला माहिती नाही म्हणून मी नाही जात.
तर हां, वाढदिवसासाठी त्यांना गिफ्ट घेतो आहे वेदांत त्याच्या सेविंग्समधनं. तर ती एक गोष्ट आहे की स्वतःच्या हिमतीवर गोष्ट घेतोय तो.
दाखवतो तुला कुठला रोड. एवढं फिरून जायची गरज नाही लागणार जर तो रोड माहिती असेल तर.
तर प्राऊड फील पण होतोय की मी म्हणजे त्या ज्या जर्नीमध्ये मी त्याचा एक साथी म्हणून त्यासोबत आहे, की तो जिथे जातो तिथे मला घेऊन जातो वगैरे आणि आम्ही सगळे एकत्र करतो.
ते उतरतो माहिती आहे का तू होता का त्या दिवशी? अमित गार्डनला होतास ना? अमित गार्डनच्या इथेच तो रस्ता उतरतो.
तर त्यातनं तो त्या ह्याच्यातनं त्याच्या घरातल्यांना सपोर्ट करतोय, तर एक प्राऊड फिलिंग पण येते.
रस्ता माहिती नाही मला. अंकल आले का? आपण जाम पुढं आलो.
आणि आता आम्ही चाललो आहे खारीगावला फोन घ्यायला. तर खारीगावला तर शॉप आहे. आता वाजलेत काहीतरी 2 वाजले असतील.
भारीतलं बुटन भारीतलं बुट अंगामध्ये सोनं नाणं.
तर तिकडे शॉपमध्ये पोहोचताना बघू आता तिथं किती वेळ लागतो माहिती नाही, कारण की काकींचा पण चालू आहे की तो फ्युजन 60 नाही, 860, सॉरी 860 नाही भेटत आहे, तर आपण दुसरा फोन बघू.
हा भरपूर
तर बघत राहा, पुढे काही होऊ शकतं ब्लॉगमध्ये, तर बघत राहा.
स्मगलिंग करायला आणला का काय आयफोनचा?
कुठे?
अच्छा हा विनायक मोबाईल हाच आहे ना? बालाजी टेलिकॉम.
जास्त छोटा तुझा.
लावू ना अशी.
एवढं जाईल टोटल. 1 131.
30 130 बोललेलं ना मला.
करून टाका.
काय बसत आहे पूर्ण एकदम कॅल्क्युलेशन करून बघितलं.
बघा बघा होईल आणि अजून दुसरं पण घ्यायचं ना आपल्याला.
गोडला बरोबर आहे.
दुसरं अजून एक घ्यायचंय.
गोडला पूर्ण ओढून दिलंय, काहीच नाही. म्हणजे ह्याच्यामध्ये आहे ना, मी तुम्हाला खरं सांगतो, 500 जाड पण आहे आणि मोठा पण आहे, हँडी नाही तो, हँडी फोन आहे.
माझं कधी येणार आहे?
हा मोठा नाही आहे ना जास्त स्क्रीन?
आतुरता, आतुरता, आतुरता.
स्क्रीन याची आहे ना?
मोठी स्क्रीन आहे आणि तो कसा आहे लय नाजूक
अरे जायचं लेट होतोय.
त्यामुळे.
आम्हाला पण जायचं, आम्ही पण जेवलो ना दुपारपासून.
तू ये श्रीखंडपुरी खायला घरी.
श्रीखंडपुरी नाही, मी श्रीखंडपुरीवर भागवेल.
पार्टी श्रीखंड.
ह्याला कव्हर कसं येऊ शकतो?
बॉक्स मध्ये ट्रान्सफर कव्हर येणार क्लिअर.
ह्याला फ्लिप कव्हर नाही ना?
काय फ्लिप कवर वापरता अंकल?
फ्लिप कव्हर मी का वापरतो माहितीये का? माझं वापरणार पॅन्ट.
सकाळी 12 पासून
आणि हा
फक्त हा
निघाले.
28ला याची 30,000 कॉस्ट आहे, पण 2,000 डिस्काउंट आहे त्याच्यावरती.
5 वाजले.
256 ना?
हिरो.
अरे फोन महागडा घेतला फोन.
फोन महागडा नाही, स्पेक्स तुला बघायचेच नाही आयफोन मध्ये.
म्हणजे हा फोन, म्हणजे फोन महागडा घेतला थोडा टाइम लागणार ना बघायला, काहीतरी विषय. पप्पाला पण फोन घ्यायचा.
विवो आणि ओप्पो जर बघायला गेलं ना.
ते चालेल. आणि मी काय बोलतो ह्याला म्हणजे
ते टॉम अँड जेरी मधले जज असतात ना.
मेमरी कार्ड टाकू शकतो ना ह्याच्यामध्ये?
एवढा नाही, काहीच नाही.
98
Reno 14 बघतोय, म्हणतो लोन जर बसलं थोडंसं लोनच्या वरून भरून टाकू वरचे पैसे.
1000 रुपये.
कितीला तो, कितीला?
बघतो.
कमी वाले पाहिजे तर 500, 600 वाले पण आहेत.
काल दोन तीन मोबाईल ठेवले ना आणि हेच सेम व्हिडिओ लावलेले होता ना असे एक दोन, तर त्याच्यामध्ये ना तो स्मूथ चालत होते ते व्हिडिओ आणि बाकीच्या याच्यामध्ये थोडी हे होत होती.
गोल्डन नाही, तो 4G आहे.
सँडी.
हा येईल 12.5.
झूम टू फील.
काय आलं, काय झालं?
ह्याला काय, ह्याला व्हिडिओ क्वालिटीमध्ये झूम टू फीलचा फील पाहिजे.
FILL.
झालं प्रीमियर?
तो वाला.
मला का तुम्ही कॉल केला?
असा झूम टू फील का?
घेऊन टाका, चांगला वापरा फक्त व्यवस्थित.
FI double.
नाही, मला प्रीमियर चालवण्याचा कॉल केला.
असा zoom to feel का?
मला वाटलं तुम्ही आताची बोलताय, सगळेजण येत आहे.
चंद्रावरचा दाग.
चंद्रकोर.
थोडी
मग आता मी काय करू, येऊ की नको?
चांद छुपा.
आता आपल्याकडे 8 वाजेपर्यंत हॉल आहे.
शर्मा के मेरी जान.
काय?
थांबायला लागेल आम्हाला संध्याकाळी 7 वाजता.
सो गाईज, फोन आलेला आहे.
तिथे एसी गार पडायला वाटत लागलं.
हे बघा, हा मिंट कलर.
गुज्जा मुमे.
काय बोलतोय तू?
अहो, आज द्या.
काय बोलतोय?
तुझे दात दाखव.
माझे खतरनाक आहेत.
आज घ्या.
पप्पा अजून चॉईस करतोय कोणतं घ्यायचं.
White, white.
Oppo 14, Reno 14.
भाई, दो फोन दोनों तबाही.
दो भाई, तबाही.
दो भाई. दो भाई दोनों तबाही.
घ्या आता तबाही कर.
फोन आलेला आहे.
बसले, भूक लागली असेल ना लेकराला.
आयफोन 16 Pro Max आलेला आहे गाईज.
काय करणार आता?
You can 256 GB बघू शकता.
ए मम्मी, नेहा नाव दे तुझं की प्रतिभा? प्रतिभा.
1,500चं चार्जर 14, 14,500 जातो त्याच्यात आणि 14,500 रुपये
भाईचा आलेला आहे. काय वाटतंय? आयफोन 16 Pro Max आलेला आहे.
HDFC.
फुल दिल, फिलिंग प्राऊड.
प्राऊड
माझे पण HDFCच आहे.
ये ब्रो.
म्हणून तुम्हाला सांगतो, डोळे दाखवून घ्या.
की एवढा मी ऐकतंय ते राहू दे रे.
तू बघ, थांब थांब, एवढा एक मिनिट.
घेऊन टाक.
हा, तू काय बोलतोय?
एकदा तो आवार वावर
एवढा मी मेहनत केली, एवढी
हा
घेतला भाऊ, घेतला.
कॅमेऱ्याच्या मागे एवढी मेहनत केली, त्याचं फळ ते आज मला भेटलंय.
हा हा बघ, तुला ना त्याला भेटलं.
हा माझा आहे, माझा आहे, चुकतोय काय? माझा फोन आहे तो.
हा, तुझं
दे.
हा
एवढंसं बॉक्स आहे याचं,
हा, मग असंच असतं.
दादा गरीब आहे,
एकदम मक्खन आहे हो, म्हणजे
एवढंसं बॉक्स आहे.
Pro Max 16 Pro
गरीब
बघा तुम्ही
Max
आहे, गरीब
हे कलर कोणता आहे बघितलं का?
गिऱ्हाईक अंगाशी धड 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 फोन विकतो
TMC
desert titanium.
माल बघा तुम्ही.
TMC मध्ये
घसा घसा ओला झालाय,
टायमाला रडते मग बड्डेच्या
काय काय बोललास?
घसा सुकलाय.
टायमाला रडते. मागच्या बड्डेच्या टायमाला
काय, कशाने कशाने कशाने
हा घसा सुकला आता कशाने काय?
ते मसन पाय मशीन घेतलं तेव्हा
कशाने यार? तू बोला ना इमोशनल काय?
हा एसीच्या हवेने सुकलाय.
अरे ते
हा करत होतो.
म्हणजे जे तुम्ही गोष्ट एखादा मुलं ते गोष्ट लक्षात
आलं व्हिडिओ मध्ये.
विषय खोला,
त्याला नाही करून ते तसंच राहणार.
इन लोग के लिए करना, इन लोग के लिए तो करना चाहिए ना, मतलब यांच्यासाठी नाही करणार, कोणासाठी करणार ना.
मराठीत बोल, आता राज साहेबांना फोन करीन.
ओ my.
लगेच माणसं इथे लगेच पासून फिरतोय आता मला
तसं होतं.
तो ते बोल, तो बोलत ते तरी काही खाल्ला पण नाही.
तो कसा बोलेल? तू बोल ना, तू बोल.
सकाळपासून त्यांनी जेवलं नाही, आम्ही कोणच जेवलेलं नाही.
नाही जेवलो आम्ही होतो, नाश्ता करून आलो थोडा.
नाश्ता करून आलो,
मम्मी होता.
नाश्ता केला, निघालो.
मी पण नाश्ता करून.
Finally done.
अब वीडियो में क्वालिटी क्वालिटी होगी.
तर हा निघालो शॉपमधनं आणि अंकलला घेतला मी ओप्पो रेनो 14 आणि वेदांगला घेतला 16 Pro Max. जर तुम्हाला त्याच्या प्राइजेस वगैरे काय असतील, डिस्कस करायचे असतील तर ते आम्ही डिस्क्लोज नाही करू शकत, पण तुम्ही
इथून लेफ्टने.
अरे तो आता थोडं दमलंय बिमलंय काय होणार नाही ना बाबा.
तिकडे जाऊन तुम्हाला एक स्पेशल डिस्काउंट वगैरे भेटेल जर तुम्ही ही व्हिडिओ बघून जाल तर.
अरे तुझ्या याला मी एवढा वापरला, मी टाईट पॅन्टमध्ये.
आणि जर तुम्ही सांगाल की आम्ही या या रेफरन्सने आलो तर तुम्हाला चांगल्या डील्स भेटेल तिकडे, याची
इन्शुरन्स
अरे वॉरंटीमध्ये आहे फोन, एवढा काय ते डॅमेज इन्शुरन्स बोलते ना.
गॅरंटी. कारण शॉप छोटं जरी असलं तरी पण बोलतात ना की त्यांनी जे आम्हाला समजावलं त्या गोष्टी मागे की म्हणजे काय असतं काय नाही,
बरोबर आलो का आपण? हा बरोबर आलं, बरोबर आलं.
EMIs वगैरे पण आयफोन आणि ते दोन्ही आम्ही हार्ड कॅशच घेतले. तर हां, ते एक आहे की
राईट राईट.
भाऊ गाडी खोलो
बेनिफिट सांगितले की कुठला फोन घेतला पाहिजे आणि समजावून सांगत होते की म्हणजे कस्टमरचं कुठलं नुकसान
बाबा नवीन फोन घेतलाय, गप बस.
ते
नाही होणार.
नको.
तर तुम्ही नक्की ट्राय करा. खारीगावला शॉप आहे बालाजी टेलिकॉम करून. आता मी जर लोकेशन मला भेटली तर मी ते नक्की डिस्क्रिप्शनमध्ये पिन करून तुम्हाला टाकेल. तर हां, आणि बरं पण वाटतं की आपल्यातला कुठला तरी एक मुलगा ग्रो होतोय,
खिशात आहे, खिशात आहे.
व्हिडिओ एंड करायची ना.
केली ना तू.
ज्याला म्हणजे आमचं एक ड्रीम होतं की प्रत्येकाकडे आमच्याकडे आयफोन असेल, आयफोन आले सगळ्यांकडे.
अरे तुला आतमध्ये पॅन्टीच्या आतमध्ये टाकावं लागेल मग पूर्ण, आणि निघणार ना फोन.
आता ही एक इच्छा आहे की सगळ्यांकडे गाडी, म्हणजे ऑलमोस्ट सगळ्यांकडे गाड्या वगैरे पण आहेत आमच्याकडे.
व्हिडिओ एंड कर, व्हिडिओ कुठे एंड
पण आमच्या अख्ख्या ग्रुपमध्ये आता आयफोन्स आणि एकाने S24 Ultra घेतला आहे.
अरे तू नवीन फोन मध्ये व्हिडिओत नाही काढणार.
अरे आता जेव्हा स्टार्ट करेल प्रॉपर तेव्हा ना, आता
तर हां, म्हणजे ग्रो होतो आम्ही.
अरे मग ह्याच्यामध्ये बोल ना का मी आता एंड इथून माझ्या नवीन फोन मधनं करतोय.
आणि जे सीड्यांवर बसून लहानपणी स्वप्न बघितलेलं आहे की प्रत्येकाकडं एक प्रीमियम फोन, गाडी, म्हणजे आहे की विचार मॅनिफेस्टेशन करावं माणसाने, भले ते व्हायला वेळ लागतं पण ते होतं.
भारीतलं भारीतलं बूट अंगावरी सोनं नाणं, ते बी आबासाहेबांनी दिलंय, आबासाहेबांनी
आता भरपूर सारे गोल्स आहेत पण ते काही शेअर नाही करू शकत, ते मॅनिफेस्टेशन स्वतःकडे ठेवलेलं बरं.
तर that's it for the video. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांना जे मॅनिफेस्ट करतात आणि ज्यांना त्यांची ड्रीम्स पूर्ण करायचे, जसं हा वेदांगने आज केलं त्याचा ड्रीम पूर्ण 16 Pro Max घेऊन. हा, तर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना, चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, see you, take care, see in the next video, bye.